राष्ट्रोद्धाराच्या दिनरात उन्नतीसाठी खंबीरपणाने उभ्या राहिल्या पती आणि मुलांच्या पाठी. या महामातांचे गुणगौरव करणे आहे मारोती. या महामातांचे गुणगौरव करणे आहे मारोती. शब्द येऊ द्या उदय तुमच्याही सदा ओटी. शब्द येऊ द्या उदय तुमच्याही सदा ओटी. एक छोटीशी कविता तुमच्या समोर सादर करतो.
वा वा, येऊ द्या येऊ द्या, स्वागत आहे.
ती धन्य महामाया राजा शुद्धोधना लाभली. ती धन्य महामाया राजा शुद्धोधना लाभली. सिद्धार्थास जन्म देऊन जगी नावारूपा आली. सिद्धार्थास जन्म देऊन जगी नावारूपा आली. गुणवान यशोधरा मोह त्यागीला सारा. गुणवान यशोधरा मोह त्यागीला सारा. स्वतः भिक्षुनी झाली प्रसारार्थ जगी गेली. स्वतः भिक्षुनी झाली प्रचारार्थ जगी गेली. मा जिजाऊची कथा मी सांगतो आता. मा जिजाऊची कथा मी सांगतो आता. शिवबाची गुरु बनली खंबीरपणे स्वतः. शिवबाची गुरु बनली खंबीरपणे स्वतः. ज्योतिबाची सावित्री लय महान अशी होती. ज्योतिबाची ती सावित्री लय महान अशी होती. भिडेवाडा शहर पुणे तिथूनच केली कीर्ती. भिडेवाडा शहर पुणे तिथूनच केली कीर्ती. भीमाईच करतो ध्यान भीम घडविला महान. भीमाईच करतो ध्यान भीम घडविला महान. भीमामुळे जीवनाचं आमच्या झालं आहे सोनं. भीमामुळे जीवनाचं आमच्या झालं आहे सोनं. मारुतीची उदयची अशी मायेची सावली. मारुतीची उदयची अशी मायेची सावली. या कोटी जनांची झाली रमाई माऊली. या कोटी जनांची झाली रमाई माऊली. धन्यवाद सर्वांना. जय भीम. सप्तरंगी साहित्य मंडळाचे खूप खूप आभार. धन्यवाद सर. धन्यवाद सर.